नमस्कार मित्रांनो, आज आपण सिमेंट पत्र्याचे शेड मारलेले आहे. आज आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की शेड मारण्यासाठी तुम्हाला खर्च किती येतो व शेड बनवण्यासाठी मटेरियल आपण आज ह्या शेडसाठी मटेरियल आपण कोणतं वापरलेलं आहे, शेडची लांबी किती आहे, रुंदी किती आहे व पत्रा कोणत्या साईजचा वापरलेला आहे, पत्र्याची आपल्या किंमत काय आहे, म्हणजे आपण पत्रा कोणत्या साईजचा वापरलेला आहे, पत्रा किती मीटरचा येतो याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडला तर Arnav Welding Work या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेडची बघितलं तर रुंदी रुंदी सोळा फूट आहे व लांबी बघितलं तर फ्रंट बाजू ही एकोणीस फूट आहे आणि मागील बाजू चौदा फूट. फ्रंट बाजू एकोणीस असल्यामुळे मित्रांनो आपण स्ट्रक्चर करते वेळी महत्त्वाचं म्हणजे मटेरियलचा आपण एकदम कमी यूज केलेला आहे. कमी म्हटलं तर सेंटरला फक्त आपण आयबीमचा वापर केलेला बघू शकताय तुम्ही. ह्या साईडला दोन्ही साईडला आपण भिंतीचा वापर करून आपल्या पर्नल फिटिंग केलेलं आहे. पर्नल फिटिंग करते वेळी आपण कशा पद्धतीने फिटिंग केलेलं आहे ते बघू शकताय आपण या व्हिडिओमध्ये की तुम्हाला दाखवतो. भिंतीचा आपण वापर करून त्याच्या साईडनं पंचवीस तीन पट्टीचा आपण वापर केलेला आहे. बघू शकताय की अशा पद्धतीने आपण दीड फूट पर्नलपासून खाली सोडलेली आहे पट्टी आणि त्याला मोळे मारून पॉइंटिंग दिलेले आहे. जेणेकरून काय होते की पर्नल ही आपल्या भिंतीत एकदम जाम बसते. त्यासाठी आपण पट्टीचा प्रत्येक पर्नल ठिकाणी प्रत्येक पर्नलच्या ठिकाणी आपण पट्टी मारून घेतलेली आहे. तसेच मटेरियल जे आपण हे पाईप वापरलेले आहे पर्नलसाठी ते साठ चाळीस साईजची म्हणजे अडीच दीड या साईजची पाईप आपण वापरलेली आहे. मित्रांनो, जर पाईपा बघितल्या तर आपण टोटल साठ चाळीसचे आपण पाईप टोटल सहा पाईपांचा शेडसाठी वापर केलेला आहे व दीड बाय दीड एक पन्नास फुटाची आपण पाईप वापरलेले आहे. टोटल दोन्हींचं वेट बघितलं पाईपचं साठ चाळीसचे एक सहा नग आणि दीड बाय दीड पन्नास फूट एकशे तीस के जीच्या आसपास आपलं वेट आलेलं आहे. आणि मार्केट दर आता ॲपोलोचा पासष्ट रुपयाने चालू आहे. टोटल आपण आठ हजार चारशे शहात्तर रुपयेचं स्ट्रक्चरसाठी मटेरियल वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आयबीम आयबीमचं वेट हे आयबीम आपला सत्तेचाळीस के जी अठ्ठावीस फुटाचा आयबीम, दोन आयबीमचं आपलं सत्तेचाळीस किलो वजन भरलेलं आहे. आणि आता मार्केट दर बघितलं तर साठ रुपये एवढा मार्केट दर आहे. साठ रुपये बघितलं अठ्ठावीसशे चौऱ्याहत्तर रुपये आपण टोटल दोन आयबीमचं पे केलेलं आहे. त्याच्यानंतर बघितलं तर मित्रांनो आपण जास्त मटेरियलचा या शेडसाठी वापर के कमी खर्चामध्ये आपण हे शेड केलेलं आहे. बघितलं तर आपण टोटल लॅपिंग टू लॅपिंग दोन दोनच आपण पाईप टाकलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण म्हणजे फ्रंटला एक एक दोन चार पाईपांचा वापर केलेला आहे, बॅ मागील साईडला तीन पाईपांचा. मागील साईड बघितले तर सहा फुटी आणि आठ फुटी अशी पानं बसणार आहेत. आता बघू शकताय की आपले एका लाईनमध्ये एका लाईनमध्ये आपले सहा फुटी आणि त्याच्या वरच्या लाईनला आपले आठ फुटाची पानं बसलेली आहेत. आता बघू शकता हे अशा पद्धतीनं आपले एक लाईन. मित्रांनो, जुनी थोडी जुनी पानं वापरून आपण हे शेड मारलेलं आहे. म्हणजे कॉस्टिंग कमी होण्यासाठी आपण पहिले त्यांचं जुनं शेड होतं ते खोललेलं आहे आणि तेच वापरून आपण हे शेड ते थोडं पत्र वापरून आपण हे शेड कंप्लीट केलेलं आहे. आणि व्हिडिओ शेवटला तुम्हाला खर्च किती आलेला आहे याविषयी संपूर्ण माहिती प्लस मटेरियल कोणकोणतं वापरलेलं आहे त्याचं बिल ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला दाखवणार आहे. मित्रांनो, बघितलं तर आपण टोटल बाहेरून आठ फुटाची पाच पानं व सहा फुटाची पाच पानं आणि रीच ही रीच बघितले तर साडेतीन फुटाची आहे. अशा आपण पाच रीच वापरलेले आहेत. टोटल टोटल मटेरियल बघितलं तर आपण एकोणीस एक वीस हजार रुपयाचं आपण मटेरियल आणले, म्हणजे जुनं पत्र वापरून की हे बघा सहा फुटाचे पाच पत्र त्या लाईनला सेंटरला हे आठ फुटाचे आपण टाकलेले आहेत. टोटल पत्रे जुने थोडे वापरून मटेरियल कॉस्टिंग टोटल शेडचं बघितलं तर एक पस्तीस हजार रुपयेमध्ये आपण टोटल शेडचं हे काम कंप्लीट केलेलं आहे.